Kosala Vachlyavar, लेखक Pu La Deshpande. Marathi साहित्यात त्याच्यामुळे काय होणार आहे किंवा झाले आहे याची चिंता मराठी हा परीक्षेचा विषय मानणारी माणसे करतील. मला तसली साहित्यिक मोरणी कारकुनी करायची नाही, त्यात माझा जीव रमत नाही. या पांडुरंग सांगवीकराने माझी एक रात्र झोप उखडवली आणि पुढे काही दिवस अस्वस्थ केले. नुकते मी हळेबीड बेळूरचे शिल्प पाहून आलो, त्या शिल्पानेही मला असेच अस्वस्थ केले होते. हैराण. मात्र ही हैराणी किंवा अस्वस्थता वेगळीच आहे. राज देशमुखांनी मध्येच एका पानावर हा पांडुरंग सांगवीकर स्वतःबाबत व समाजाबाबत असे का लिहितो एवढा विचार जरी पालक, शिक्षक, समाज यापैकी कुणाच्याही मनात आला आणि क्षणभर जरी त्यामुळे अस्वस्थता वाटली तरी खूपच झाले, असा मजकूर लिहिलाय. तो परिच्छेद संपूर्णपणे उतरवून काढणे देखील कष्टाचं आहे. जणू काही कादंबरी वाचल्यावर हर हर काय बरे ही तरुण पिढीची स्थिती हा उद्गार हवा. एस नावाच्या लोकांनी देशमुख नावाच्या लोकांना हे सांगावे किंवा मी सांगेन ते माझेही मित्र आणि प्रकाशक आहेत. इथे प्रकाशकाने लेखकाची विकेट उडवली. सुरुवातीला चक्रधराचे सूत्र आहे, बाई मृताचे धर्म जीवतांप्रती कैसे निरूपावे. मी म्हणालो, बाई लेखकाचे धर्म प्रकाशकांप्रती कैसे निरूपावे, तर ते कुणी अस्वस्थ व्हावे या संबंधीचे देशमुखांचे पान शंभरातल्या शंभरांनी ओलांडून पुढे जावे. आता पुन्हा त्या पांडुरंग सांगवीकरालाच धरूया. त्याने टेलिफोनवर बोलायला सुरुवात केल्यासारखी सुरुवात केली. मी पांडुरंग सांगवीकर. मी देखील कादंबरीची ही पहिली ओळ वाचून म्हणालो, ग्लॅड टू मीट you. मी पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. बोला. आणि पुढली तीनशे सत्तावीस पाने सांगवीकर बोलत होता आणि मी ऐकत होतो. पहिल्यांदा उदाहरणार्थ वगैरे करीत गडी चाचरत होता. माझ्या लक्षात आले, सांगवीकराची आणि माझी नीट ओळख झाली नव्हती. शे पन्नास ओळी बोलला आणि गडी फार्मात आला. कारण मग मी कोसला मनात वाचण्याऐवजी मोठ्याने वाचायला सुरुवात केली आणि पांडुरंगाची कथा रंगली. कोट टोपी फेकून दिली, पॅन्टसुद्धा, नुसतं बनियन आणि विधभर लांबीची पट्ट्या पट्ट्याची आतली चड्डी नेसून स्वारी बसली, अगदी सलगीने. आणि मग मीही म्हटले, गड्या थांब, अरे आपली ओळख आहे. वीस बावीस.
Sample complete. Ready to continue?